नमस्कार, मी Hemant Mone. आपण विनोबांच्या गीता प्रवचनांचा विवेचन त्यासंबंधीचं करतो आहोत. आता अठरा भाग आपले झाले आणि आता आपण दैवी आणि आसुरी संपत्तीचा जो अध्याय आहे सोळावा, त्याच्या उत्तरार्धाकडे आपण येतो आहोत. हे पहा, कुरुक्षेत्रावर कौरव पांडवांचं युद्ध झालं, पानिपतावर पेशवे लढले, पण कुरुक्षेत्र काय किंवा पानिपत काय तीच तेवढी युद्धभूमी नाही. आपल्या मनातही चांगल्या गोष्टींचा विचार येतो, तसंच वाईट गोष्टीही मनाला घेरतात. दानाचीच गोष्ट घ्या, आपले कपडे खूप झाले म्हणजे एखादी साडी, एखादा शर्ट बोहारणीला न देता त्याची गरज असलेल्या एखाद्या व्यक्तीला ते द्यावं असा विचार आपल्या मनामध्ये येतो. पण दुसरं मन म्हणतं त्यापेक्षा हे कपडे देऊन स्टीलचा एखादा डबा किंवा एखादी अन्य वस्तू ही बोहारणीकडनं घ्यावी. बघा, दानाच्या विचाराला लोभाने खाऊन टाकलं. लोभ हा कामाचा परिणाम आहे. काम काम म्हणजे कामाचा परिणाम आहे. लोभाची पूर्ती झाली नाही तर क्रोध ठरलेला आहे. म्हणजेच काय, काम, क्रोध, लोभ हे माणसाला सत्प्रवृत्तीपासून म्हणजे चांगल्या वर्तनापासून परावृत्त करीत असतात. विचार विकारांचा हा झगडा आपल्याला आपल्यामध्ये नेहमीच चालू असतो. तो फक्त बाहेरच असतो असं नाही. धर्मग्रंथात हाच संघर्ष स्थूल रूप स्थूल रूपात म्हणजे रूपकाने वर्णन केलेला आहे. पुराणात देव आणि दानव, इंद्र आणि वृत्र, प्रभू आणि सैतान, परमेश्वर आणि इब्लिस, अहुरमज्द आणि अहरिमान ह्या संघर्षात्मक जोड्यांवरून आपल्या लक्षात येईल की सर्व धर्मांमध्ये दैवी संपत्ती आणि आसुरी संपत्तीचा विचार आहे. धर्मग्रंथांमध्ये अशा विरोधी सूक्ष्मभावांचं वर्णन हे युद्धासारख्या स्थूल रूपाने करतात. मी लोभाने किंवा मोहाने अतिसंग्रह करतो, म्हणूनच बाहेर चोराच्या रूपाने ते व्यक्त होतो. आपल्या मनातील बरे वाईट विचार बाहेर शत्रुमित्र रूपाने मला दिसतात. दिवसभरात काही बऱ्या वाईट गोष्टी प्रकर्षाने घडल्या तर रात्री स्वप्नात त्या घटना दिसतात. म्हणजेच आपण जागृतीतील स्वप्नात पाहतो, त्याचप्रमाणे मनातील द्वैत जे आहे ते बाहेर पाहतो. ह्या आसुरी संपत्तीचे अनेकविध छुपे रुस्तुम मनुष्य स्वभावामध्ये व्यक्त होतात.
खऱ्याची दुनिया नाही, जग खोट्यावरच आधारलेलं आहे, जग कोणा कोणत्याही नीतितत्वांच्या आधारे चालत नाही. ही जी आपली वृत्ती आहे ना, ही काय दाखवते? आपल्या मुलीला चांगलं स्थळ मिळेल मिळेल की नाही, खोट्या चिंता किंवा वृथा गोष्टी अशा दोन्ही बाजूनी माणसाला त्रासदायक ठरतात. अनेक लोकांचा धनसंचय अधर्माच्या मार्गानेच झालेला असतो, नाही का? आपण पाहतो सामाजिक, राजकीय आणि व्यक्तिगत जीवनात आपल्याला दांभिकपणा दिसतो. बघा, मानवी वर्तनाच्या हा वर्तन जे आहे मानवाचा, त्याचा बारकाईने अभ्यास केला तर हे आपल्या लक्षात येईल. अलीकडे आईबाप मुलांना thank you म्हण असं सांगतात. यामागे बरं खरंच कृतज्ञतेची भावना आपण निर्माण करतो का हो? बऱ्याच वेळेला काय होतं, ही औपचारिकता असते, तिचं कृतीत रूपांतर झालेलं दिसत नाही. व्हॉट्सॲपवर काय करतो आपण, वाढदिवसाच्या ढीगभर शुभेच्छा आपल्याला येतात किंवा जातात. ह्या शुभेच्छा देणाऱ्यांच्या यादीत आपला नंबर नसेल तर कसं चालेल? याला दंभ म्हणतात. कसं दिसेल, कसं होईल, कोण काय म्हणेल म्हणून एखादी गोष्ट आपण करतो. हे लटकं वर्तन जे आहे ना, हे काय सुचवतं? दांभिकपणा. राजकीय पुढाऱ्यांच्या वाढदिवसानिमित्त येणाऱ्या जाहिराती किंवा ती मोठी मोठी होर्डिंग्ज असतात, तर त्यामागे काय विचार आहे? भावनेपेक्षा व्यावहारिक लाभाचं तत्व त्याच्यामध्ये दडलेलं असतं. संत मंडळींच्या वाढदिवसाला अशी शुभेच्छांची रांग लागलेली दिसत नाही. आपल्या श्रीमंतीचा, पदाचा, खोट्या प्रतिष्ठेने मनुष्य कोणाचीही पर्वा करीत नाही. चांगल्या गोष्टी त्याला दिसत नाहीत. याला मद हा शब्द आहे. बोलीभाषेत म्हणायचं तर त्याला माज असं म्हणता येईल. आसुरी वृत्तीचं संघटित आणि व्याप्त स्वरूप जे आहे ना, ते आपल्याला संज्ञा, संस्कृती, संपत्ती या रूपाने दिसतं. सेवेसाठी सेवा की सत्तेसाठी सेवा हा प्रश्न कित्येकदा पडतो. पांडुरंग शास्त्रींनी स्वाध्याय परिवार उभा केला. विनोबांनी भूदानाची दीक्षा दिली. महर्षी कर्वे यांनी स्त्री शिक्षणाचा आणि प्रतिष्ठेचा वसा घेतला. अनेक संतांनी लोकांना सन्मार्गाला लावलं. त्यांच्या मागे कोणती सत्ता होती?
असं पहा की सत्तेतून सेवा करता येते, परंतु त्यामागे त्यागापेक्षा भोगाचंच गणित असतं. आमचाच धर्म, खरं म्हणजे धर्म नव्हे, त्याला पंथच म्हणायचं, तर तो श्रेष्ठ आहे हा गर्व, वृथा अभिमान हा कशासाठी हो? जो धर्म मानवता, सहिष्णुता शिकवत नाही, द्वेषाला खतपाणी घालतो, त्याला धर्म म्हणायचं का? आमच्याच कुळाचे ज्ञातीचे रक्त शुद्ध असं म्हटलं की इतरांना नेस्तनाबूत करणं आलंच. लक्षावधी ज्यू लोकांना मारण्यामागे कोणतं तत्त्वज्ञान होतं? कोणता धर्म होता? आमचीच सत्ता चालावी म्हणून हिंसक शस्त्र वापरून अनेकांचा संहार करणं हे दैवी संपत्तीत बसतं का हो? आसुरी संपत्ती कधी सौम्य रूपात न कळत व्यक्त होते, तर कधी भेसूर चित्र ती निर्माण करते. आता आपण दैवी संपत्तीचं प्रयोजन पाहूया. आसुरी संपत्तीचा परिहार करून सुखी, समाधानी आणि निरामय जीवन जगायचं असेल तर दैवी संपत्तीची प्रभा फाकली पाहिजे. ती निष्क्रिय होता कामा नये. भगवान म्हणतात तुला ती जन्मापासूनच लाभली आहे असं म्हणून भगवान आपल्याला आश्वस्त करतायत. गीताईमध्ये हेच अतिशय सोप्या शब्दात सांगितलेलं आहे. काय म्हणते गीताई? सुटका करीते दैवी आसुरी बंद घालिते, भिवू नकोची आलास दैवी संपत्ती जोडुनी. विवेक आणि वैराग्य यांच्या मदतीनं दैवी गुण वृद्धिंगत करता येतील. गीतेतील कर्म, ज्ञान आणि भक्ती यांच्या स्वाध्यायाने चांगले वाईट, भले बुरे, ज्ञान अज्ञान यातून विवेकाने चांगल्या गोष्टी आचरणात आणता येतील. त्यासाठी नाना विषयांच्या मागे आपण लागता कामा नये. वैराग्याने काय होईल? शांती, अलुब्धता यांचा अनुभव आपल्याला घेता येईल. काम, क्रोध आणि लोभ या तीन भव्य लेन्स आहेत, म्हणजे रस्ते आहेत. नरकाचा रस्ता असा रुंद असला तरी तो धोकादायक आहे. महामार्ग व्यावहारिक फायद्याचा आणि आपल्या भौतिक समृद्धीचा असला तरी सत्याची मार्ग सत्याच्या मार्गाची कास आपण सोडता कामा नये. तो अरुंद असला तरी त्यातच तुझी आत्मिक उन्नती आहे हे विसरू नकोस असं गीता सांगते.
संतांचं उदाहरण डोळ्यासमोर ठेवा. संत समुद्र तीरावर राहून आनंद लुटतात. संसारात पडून गटांगळ्या खाण्यापेक्षा त्यापासून अलिप्त राहून आनंद लुटा. विनोबांनी आपल्या आईविषयी काढलेले उद्गार आठवा. विनोबा म्हणतात, माझी आई संसारात होती पण संसार तिच्या मनात नव्हता. संत उंच पर्वताच्या शिखरावर उभे असतात आणि तेथून ते संसाराकडे पाहतात. मग हा संसार जो आहे ना तो त्यांना क्षुद्र दिसतो. तुम्हीही वर चढून याचा अनुभव घ्या, हेच आपल्याला संतांचं सांगणं आहे. आता गीतेचा अध्याय जो आहे तो विनोबा म्हणतात की तो परिशिष्ट रूप आहे आणि तसा तो असला तरी आपल्याला विचार करायला लावणारा आहे. गीतेचं तत्त्वज्ञान सामान्य माणसाला झेपणार नाही हा गैरसमज तरी या अध्यायाच्या स्वाध्यायाने दूर होऊ शकेल, नाही का?